काहीतरी नाश्त्याला बनव गं.
काय बनव? भजी कटलेस बनव.
हा, काय पण बनव.
ठीक आहे, बनवते. बसा जरा.
हा.
आज मी बनवते यांच्यासाठी नाश्त्याला कटलेस. आज न्याहारीसाठी भाकरी नाही, काहीतरी दुसराच नाश्ता करूया. चला बघूया कटलेस. कुकरमध्ये चार बटाटे शिजवून घेते. कुकरच्या तीन शिट्या झाल्या. कुकरची हवा निघाली आहे. आता बटाटे थंड करून सोलून भाजी करून घेते. बटाटे थंड होईपर्यंत मी काय करते, बेसनचं पीठ आहे ना हे भिजवून ठेवते. आता त्या बेसनच्या पिठामध्ये मी घालण्यासाठी घेतले चवीनुसार मीठ आणि हळद. मीठ या पिठामध्ये जरा कमीच घालायचं. तर थोडंसं पाणी घालून, जास्त नाही पाणी घालायचं, थोडं थोडंच घालायचं. आधी पीठ पातळ नाही झालं पाहिजे. ह्यात सोडा वगैरे काय घालायचं नाही. आणि जर असं हे पातळ करून पीठ जर तुम्ही दहा मिनिटासाठी ठेवलात ना तर तुम्हाला सोडा घालायची काहीच गरज नाही. मस्त छान फुगून येतात. हे बघा, एवढं असं झालं पाहिजे. एकदम पण घट्ट पण नाही आणि एकदम पातळ पण नाही, मीडियम ठेवायचं. व्यवस्थित झालं आहे आपलं. आता मी ठेवते हे झाकून. बटाटे सोलून भाजी करून घेते. बटाटे सोलून मी कुस्करून घेतले. आता मी भाजी फोडणीला देते. तेल तापलंय आपलं. जिरं, हिंग, कढीपत्ता बारीक करून घेतलाय. मिरची मी थोडीशीच घेतले, थोडीशी हळद. आता मी सोलते यात बटाटे. आता आपण बेसनच्या पिठामध्ये थोडंसं मीठ घातलं होतं बरोबर, म्हणून भाजीमध्ये थोडं कमीच मीठ घालायचं. अळणी झालं तरी चालेल, पण खारट नको होऊ दे. भाजी आपली चांगली व्यवस्थित झाली आहे. सर्व मिक्स करून घेतले. हिला काय वाफेवरती झाकून ठेवायची गरज नाही. आता ही भाजीसुद्धा मी थंड करून घेते. कटलेसची आपली भाजी तर तयार झाली आहे. आता हे मी ब्रेड पावाचा पुडा घेतला आहे. आता हे ब्रेड ब्रेड पाव आहेत ना, हे चारी बाजूनी मी व्यवस्थित कट करून घेते.
असे कट करून घ्यायचे. हे बघा, हे दोन आहेत. आणि तुम्हाला जर हवं ना तर एकाचे असे चार पण करू शकता तुम्ही, छोटे छोटे, किंवा दोन पण असं करू शकता. हे बघा, हे असं. हे बघा, आम्हाला जेवढे हवेत ना तेवढे मी ब्रेड पाव कट करून घेते. भाजी पण थंड झाली आहे. आता ही भाजी आहे ना त्याला मी लावून घेते. तुम्हाला किती हवी तशी तुम्ही भरू शकता ही भाजी, जास्त कमी. भाजी जर बाहेर आली असेल अशी दाबायची आतमध्ये, म्हणजे तेलामध्ये बटाट्याची भाजी पडू नये. हे बघा, रोज रोज काय करायचं हो नाश्ता, रोज रोज पण भाकरी पण खायला कंटाळा येतो ना, काहीतरी वेगळं हवं ना. किती झालं तरी घरचं ते घरचं. बटाटे वड्याचा भाव वाढला पण बटाटे वडे छोटे झाले, मला म्हणजे हे म्हणायचं आहे मला. त्यापेक्षा आपण घरीच काय केलेलं वाईट, मन भरून खायला पण मिळतो आणि साफसुथरं आणि चविष्ट सुद्धा. जेवढे मी हे ब्रेड पाव कटिंग करून घेतलेले तेवढ्या सगळ्यांना मी भाजी लावून घेतली आहे. तेल आपलं तापलं आहे, आता मी गॅस मंद करते. आता मी एक एक हे बघा बेसनमध्ये सोडते. तेल तापूनच घ्यायचं आधी, काय पण आपल्याला फ्राय करायचं असेल तर. आणि काय वस्तू जे आपण जे करतोय कोणता पण आयटम ते सोडायच्या आधी गॅस मंदच करायचा. पीठ चांगलं मस्त फुलून आलंय, छान झालंय बघा, आहे ना हॉटेलसारखे. आणि आता मी वडापाव खाते पंधरा रुपये, ते पण इथे कोकणामध्ये. आता मुंबईमध्ये कसं आहे देव जाणे. आता यांना तर भूक लागले, यांना मी देते आता गरम गरम खायला. किती छान कटलेस तयार झालं बघा. हा, घरच्या घरी चविष्ट आणि स्वच्छता मेन म्हणजे ते कधीच्या कधीचं तेलाचं आपण केलेलं नाही बघा. घरच्या घरी तयार केलेले चविष्ट कटलेस. आता मी याच्यात सोडून घेते तेलामध्ये आणि मग यांना देते. म्हणजे हे नाश्ता करेपर्यंत इकडे हे दुसरे पण तळून होतील नाही, तर त्यांना आणखीन पाहिजे असतील तर.
त्यांना मी आता हे गरमागरम खायला देते. कटलेससोबत मी लसणीची चटणीसुद्धा ठेवली आहे. त्यांना चटणी खूप आवडते. आता त्यांना विचारते मी, कुठे बसताय तुम्ही? हो, तुम्हाला इथेच आणून देऊ?
हो दे, हवा मस्त आहे बाहेर.
हां, हवेवर बसताय, ठीक आहे, मग इथेच आणून देते.
हां.
अच्छा, टेबल बिबल घेऊन बसले, आणून देते, थांबा. हे घ्या,
हां.
लसणीची चटणी दिले, चालेल ना?
हां. चालेल.
कसं झालंय ते बघा जरा. हां, कसं आहे?
मस्त.
छान आहे, खावा मग.
हो.
आता दुसरे मी ठेवले तेलामध्ये तळायला. हे संपले की सांगा मला. हां काय.
हां.
हे सुद्धा आपले छान झालेत बघा, जसे पाहिजे तसे परफेक्ट झालेत. यांना मी दिले गरमागरम खायला. म्हणतात मी वाऱ्यावरच बसतो, बाहेरच, बाहेर मस्त वारा सुटलाय, बरं वाटतं अंगणामध्ये. आणि आता जरा मलब आहे ना, मस्त थंडगार. जेवढे आम्हाला हवेत ना तेवढे कटलेस मी बनवून घेतले, यांना सुद्धा आवडले. घरच्या घरीच बनवलेले चविष्ट कटलेस, सकाळचा नाश्ता न्याहारी. <laughs> हे मला म्हणतात आज काहीतरी बनव, म्हटलं काय बनव, कटलेस बनव का? तर हा बनव. म्हणून यांच्यासाठी मी आज बनवले गरमागरम कटलेस आणि लसूणची चटणी. रेसिपी माझी कशी वाटली, आवडली तर लगेच माझ्या व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या सुंदर व्हिडिओमध्ये. धन्यवाद. मी जरा आता टेस्ट करून बघते. हम्म, एक नंबर, घरची चव ती घरची चव खरंच. हे मला म्हणाले खूप छान झालंय करून, झटपट होणारा नाश्ता.